त्या वाळून आणि परत व्यवस्थित पॅक करून ठेवायच्या आहे, कारण ते दिवाळीला पुन्हा कामं येतील. जे काम मी करते तेच काम त्यालाही हवं असतं किंवा काय. Hi friends, good morning. तर आज आहे रविवार आणि काल आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन झालं. किती पटकन 10 दिवस निघून गेले ना. बाप्पा होते तोपर्यंत म्हणजे कसं घरामध्ये एकदम आनंदमय वातावरण, म्हणजे बाप्पा जेव्हा आले तेव्हा असं वाटतच नव्हतं की हे 10 दिवस पटकन निघून जावा. आता ठीक आहे, बाप्पा 10 दिवसासाठीच असता, पण आशा करते की पुढच्या वर्षी बाप्पांनी लवकर यावा. आता गणपती बाप्पा ज्या दिवशी जातात त्या दिवशी तर डेकोरेशन वगैरे काही आपल्याला काढावं लागत नाही, म्हणजे काढतच नाही असं मला तरी माहिती आहे. तर ते डेकोरेशन दुसऱ्या दिवशी उचलावं लागतं. मला पण आता हे सर्व डेकोरेशन वगैरे काढायचं आहे आणि ज्या माळा वगैरे असतात त्या व्यवस्थित धुवून त्या वाळून आणि परत व्यवस्थित पॅक करून ठेवायच्या आहे, कारण ते दिवाळीला पुन्हा कामं येतील. वेदला झोपवलं आहे, वेद झोपला आहे तोपर्यंत मी हा सर्व पसारा आवरून घेते आणि तो जोपर्यंत झोपेल तोपर्यंतच मला एवढं सगळं आवरावं लागणार आहे, कारण तो जर एकदा उठला तर काहीच कामं करू देत नाही. घरभर तोच खेळतो, रांगतो वगैरे, त्याच्यामुळे त्याला जे काम मी करते तेच काम त्यालाही हवं असतं किंवा काही गोष्टी माझ्या हातात असल्या तर त्याच गोष्टी त्यालाही हव्या असत्या. त्याला असं वाटतं की हे खेळायच्या गोष्टी आहे, त्यामुळे आता तो झोपला आहे तर पटकन आवरते. आणि त्याच्यानंतर सकाळी उठल्यापासून आम्ही काही नाश्ता वगैरे काही केला नाही आहे, तर आज मला कॉफी बनवायची आहे. तर पहिले हे डेकोरेशन वगैरे काढून घेते, त्याच्यानंतर कॉफी वगैरे बनवते. तर माझं दिवसाचं पूर्ण रुटीन बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
गणपती बाप्पांचं जेव्हा आगमन होणार असतं तेव्हा आपण हे सर्व डेकोरेशन किती आनंदाने करतो ना, आणि ज्यावेळेस गणपती बाप्पांचं विसर्जन होतं त्यावेळेस आपल्याला हे डेकोरेशन आवरायला, हे डेकोरेशन काढायला किती दुःख होतं ना. असं वाटतं की गणपती बाप्पा आत्ता आले आणि लगेच चालले, म्हणजे इतक्या लवकर ते 10 दिवस निघून जाता. पण आता आपण तरी काय करणार, बाप्पा 10 दिवसासाठी असतात तर 10 दिवसच थांबतील आणि बाप्पा ह्या वर्षी गेले म्हणजे पुढच्या वर्षी बाप्पा लवकर या असे आपण बाप्पांकडे आशा करू शकतो, विनवणी करू शकतो. आता हा बाप्पांचा विसर्जनाचा व्लॉग मी जरा उशिराच टाकते, कारण गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आणि लगेचच पितृपक्ष चालू झाले, त्यामुळे हा व्लॉग मला एडिट करायला वेळच मिळाला नाही, कारण पितृपक्षाचे रेसिपीज देखील मला चॅनलवर दाखवायचे होते आणि ह्या चॅनलवर आपण daily vlog तसेच काही रेसिपीजसुद्धा बघत असतो, त्याच्यामुळे मला काही रेसिपीज देखील शूट करायचे होते, त्यामुळे ह्या व्लॉगला थोडासा उशीरच झाला, पण तुम्ही समजून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाप्पांचं विसर्जन मी ह्या ब्लॉगमध्ये दाखवलं नाही आहे, त्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ चॅनलवर अपलोड केली आहे, तुम्ही जर बघितली नसेल तर ती शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा.
इथे मी डेकोरेशनच्या सर्व माळा वगैरे काढून घेतल्या. आता त्या माळा मला व्यवस्थित धुवून घ्यायच्या होत्या, कारण त्या माळा स्वच्छ धुवून घेऊ म्हटलं आणि दिवाळीला पुन्हा त्या माळांचा वापर आपल्याला करता येईल. आता हा जो तुम्ही टेबल बघताय हा आम्ही नाशिकला होतो तेव्हा हा टेबल घेतलेला आहे. यांच्या कामासाठीच घेतला होता, म्हणजे वर्क फ्रॉम होम असेल तर त्या टेबलवर यांना व्यवस्थित काम करता येईल, लॅपटॉप वगैरे ठेवून सोपं पडेल त्या टेबलवर काम करायला, त्याच्यासाठी तो टेबल घेतला होता. पण तो टेबल त्यांच्या कामासाठी कमी आणि घरातल्या काही छोट्या मोठ्या गोष्टींसाठी जास्त यूज होतो. जसं की आता 3 वर्ष झाले आम्ही गणपती बाप्पा त्याच टेबलवर बसवतो आणि खूप छान आहे तो टेबल, फोल्डिंगचा आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. काम झालं की तो व्यवस्थित फोल्ड करून एक साईडला ठेवून दिला तर पसाराही दिसत नाही. आता डेकोरेशन वगैरे आवरून झालं होतं, तिथे झाडू मारायचा बाकी होता, तर त्याआधी म्हटलं मस्त कॉफी बनवू, कॉफी पिऊन घेऊ, कारण दोघांची इच्छा झाली होती आज कॉफी प्यायची. बाहेर मस्त पाऊस चालू होता, तर त्यासाठी म्हटलं पहिले कॉफी बनवू आणि नंतर बाकीचे कामं आवरून घेऊ. आता तसं पाहायला गेलं तर आम्ही दोघंही जास्त चहा पित नाही, कधीमधी प्यावा वाटलं तर कॉफी बनवतो, कॉफी पितो आणि चहा कधी एखाद्या वेळेस क्वचित पिला तर पितो. तसं बघायला गेलं तर खूप वेगवेगळ्या पद्धतीने कॉफी बनवली जाते, खूप वेगवेगळ्या पद्धती आहे कॉफी बनवायच्या, पण मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कॉफी बनवते. कसं ते पटकन तुमच्यासोबत शेअर करते. आता आपल्याला कॉफी किती क्वांटिटीमध्ये बनवायची त्या हिशोबाने दूध घ्यायचं. आता इथे मी दोन जणांसाठी कॉफी बनवते, तर मी 2 कप दूध घेतलं. ते दूध पातेल्यामध्ये ओतून व्यवस्थित गरम करून घ्यायचं. त्यानंतर 1 कप दूध सेपरेट काढायचं आणि त्यामध्ये 2 कॉफीच्या पुड्या टाकून घ्यायच्या. त्या दुधामध्ये ती कॉफी व्यवस्थित मिक्स करायची आणि मिक्स केलेलं ते कॉफीचं दूध जे पातेल्यामध्ये दूध होतं त्या दुधामध्ये ॲड करायचं. त्यानंतर आपल्या गोडीप्रमाणे साखर टाकायची आणि मीडियम गॅसवरती कॉफी व्यवस्थित उकळून घ्यायची. कॉफी बनवताना मी थोडा देखील पाण्याचा वापर करत नाही, पूर्ण दुधामध्येच ही कॉफी बनवते. मीडियम गॅसवर कॉफी मस्त घटसर होईपर्यंत उकळून घ्यायची आणि त्यानंतर गरमागरम कॉफीचा मस्त आनंद घ्यायचा. माझ्या पद्धतीने एकदा कॉफी नक्की बनवून बघा, खरंच छान लागते. आणि तुमची जर का वेगळी पद्धत असेल कॉफी बनवायची तर ती पद्धत माझ्यासोबत नक्कीच शेअर करा. चला, थोडा वेळ आम्ही दोघांनाही निवांत बसून मस्त कॉफीचा आनंद घेतला आणि त्यानंतर मी पुन्हा माझ्या कामांना सुरुवात केली. आणि हो, आज मी फर्स्ट टाईम कॅमेऱ्यासमोर येऊन बोलली. फर्स्ट टाईम, मी याआधी कधीही कॅमेऱ्यासमोर बोलली नव्हती. खूप अवघड होतं कॅमेऱ्यासमोर बोलणं. तर तुम्हाला देखील ते माझं बोलणं कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. यापुढे मी असंच प्रयत्न करणार आहे कॅमेऱ्यासमोर बोलायचा. मी तुम्हाला बोललेच होते की मला डेकोरेशनच्या माळा धुवायच्या आहे, तर बादलीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलं आणि त्यामध्ये म्हणजे अर्धी बादली पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं सर्फ एक्सेलचं लिक्विड टाकायचं आणि त्या लिक्विडमध्ये त्या सर्व माळा व्यवस्थित धुवायच्या. त्या लिक्विडमध्ये माळा धुतल्या म्हणजे त्या माळांना स्मेल देखील छान येतो आणि माळा व्यवस्थित निघतात. तुम्ही जर का हे ट्राय केलं नसेल तर एकदा नक्की ट्राय करा.
दुपारचे आमचे जेवण वगैरे झाल्यानंतर थोडासा आराम झाला आणि त्यानंतर संध्याकाळी 4:45 वाजता माझी एक ऑर्डर आली. ऑर्डर कोणती ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून समजतच असेल. मी उषेची शिलाई मशीन ऑर्डर केली होती. 5-6 दिवस ही ऑर्डर जरा लेट झाली, त्याच्यामुळे मी थोडीशी नाराज होते, पण फायनली आज ही ऑर्डर आली आणि माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता. माझ्याकडे याआधी उषा कंपनीचीच मोठी फुल सेटलची मशीन होती, पण आम्हाला नाशिक ते पुणे जेव्हा शिफ्ट व्हायचं होतं तेव्हा मी ती मशीन माझ्या मैत्रिणीच्या सिस्टरला सेल केली, कारण ती देखील क्लास करत होती आणि तिला मशीन पाहिजे होती आणि मलासुद्धा अशा व्यक्तीला ती मशीन द्यायची होती की त्या व्यक्तीकडे ती मशीन व्यवस्थित टिकेल, ती व्यक्ती त्या मशीनची काळजी घेईल आणि त्या मशीनचा योग्य तो वापर होईल. त्यामुळे मी माझ्या मैत्रिणीच्या सिस्टरलाच ती मशीन सेल केली. आणि त्यानंतर मी ठरवलं होतं की नेक्स्ट टाईम मी जेव्हा मशीन घेईल तेव्हा अशी छोटीशी इलेक्ट्रॉनिक मशीन घेईल, म्हणजे ही मशीन आपल्याला कुठेही छोट्याशा जागेमध्ये ठेवता येते, ह्या मशीनचा जास्त पसारा होत नाही. आणि आता मला माहिती ह्या मशीनमुळे माझे बरेच कामं सोपे होणार आहे. जे काही ड्रेस वगैरे असतात त्या ड्रेसला फिटिंग वगैरे करणं, ब्लाऊजची फिटिंग वगैरे करणं, खूप सारे कामं माझे सोपे होणार आहे. आणि हे बघा इकडे माझ्या बाळाचे पराक्रम. ते म्हणतात ना नजर हटी आणि दुर्घटना घटी, ते असं. तो झोपेतून उठला आणि त्याला मी इथे बेडवर आणलं. त्यानंतर त्याची तयारी करू म्हटलं, तेवढ्यात मला एक कॉल आला. तर कॉल मी रिसीव केला, कॉलवर बोलत होते आणि तेवढ्या वेळात त्यांनी ते काजळाचे डबे ओपन केली, ते सर्व हात काजळाचे काळे करून घेतले, ते मांडीला ते काजळ लावलं, त्यांनी चेहऱ्यालासुद्धा ते काजळ लावून घेतलं होतं. हां, आणि त्यानंतर मी ते क्लीन करायला घेतलं तर ते क्लीन करून देत नव्हता. तो बघा कसे मध्ये मध्ये नाटकं करतोय. त्याला मी विचारत होती हे काय केलं तू, तर माझ्याकडे लक्ष देत नव्हता, म्हणजे त्याला ते पुसूच द्यायचं नव्हतं. तर असं असतं, आपली थोडीशी नजर चुकली तर पोरं कधी काय करतील सांगता येत नाही. आणि हे बघा मी ते सर्व त्याला विचारत होती हे कसं केलं, थोडंसं नॉर्मल त्याला ओरडत होती. तर हे बघा कसे नाटकं करतोय तो, चेहरा बघा त्याचा कसा करतोय, मुद्दामून मम्माला चिडवायचं म्हणून चिडवतोय. वेदूची तयारी झाली आणि लगेचच आम्ही तिघांनी मिळून देवपूजा करून घेतली, कारण संध्याकाळ पण झाली होती. मग पहिले देवपूजा करून घेऊ म्हटलं, थोडंसं बाहेर पण जायचं होतं, तर पहिले देवपूजा करून घेतली. आणि तो बघा कसा एका हाताने बरोबर घंटी वाजवतो, बऱ्याच गोष्टी आता शिकतोय तो. त्यानंतर आता मला काही ग्रोसरी घ्यायची होती, तर इथेच खाली शॉप आहे, त्या शॉपमध्ये चाललो आहे आम्ही. नवरात्री येते तर मला नवरात्री स्पेशल उपवासाच्या काही रेसिपीज दाखवायच्या आहे, तर त्यासाठी म्हटलं भगर वगैरे घेऊ. तर इथे मला सुट्टी भगर मिळत होती आणि सुट्टी भगर घेतली तर त्यात बारीक बारीक अळ्या असतात, किडे असतात, त्याच्यामुळे तिथे काही मला मिळालंच नाही. शेंगदाणे भेटले फक्त, बाकी भगर नाही मिळाली. तेलाचे मोठे कॅन घ्यायचे होते तर ते सुद्धा नाही मिळालं. त्यानंतर काय परत घरी आलो आणि वेदची थोडीशी चिडचिड होत होती, कारण त्याला खाली नेलं तर पाऊस चालू होता. मग पटकन आम्ही वरती आलो, तर त्याचं म्हणणं की तुम्ही मला लगेचच वरती का आणलं, थोडंसं फिरवलं का नाही. पण काही नाही, थोड्या वेळामध्ये तो विसरून पण गेला आणि पुन्हा त्याचा त्याचा खेळायला लागला.
जेवायला मी आज साधी मुगाच्या डाळीची खिचडीच बनवली होती. ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार होती, पण नेमकी लाईट गेली, त्याच्यामुळे ती रेसिपी तर काही तुमच्यासोबत शेअर करता आली नाही. नेक्स्ट टाईम मी व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल, जेव्हा कधी बनवेल तेव्हा. जेवण वगैरे झाले आणि त्यानंतर मी किचन वगैरे आवरून घेतला, तेच तुम्हाला दाखवत होती. जेव्हाचं काम तेव्हा केलेलं बरं पडतं. ते किचनमध्ये जर ते खरकटे भांडे जर राहिले ना तर दुसऱ्या दिवशी परत उठून तेच भांडे घासा, मग तिथून सुरुवात करा. त्यापेक्षा रात्रीच जर ते भांडे वगैरे सर्व घासून घेतले ना तर दुसऱ्या दिवशी खूप ताण कमी राहतो आपला. झोपण्या अगोदर थोडंसं मसाला दूध घेऊ असं आमचं दोघांचं ठरलं, त्यासाठी इथे मी मसाला दूध बनवलं. आता जर का तुम्हाला ह्या मसाला दुधाची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करा, येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करेल. तोपर्यंत बाय.